अ, चिखलदरावरून विषयतज्ञ श्री येवले सर यांनी भेट दिलेला आहे. तर आपण सरांचं तीन टाळ्या वाजवून स्वागत करूया. स्वागत. अ, त्यानंतर आपण सरांना एक झाड देऊन स्वागत करू आणि ते झाड आपल्या इथं सरांच्या हस्ते आपण लावून घेऊ. तर मी सरांना विनंती करतो की त्यांनी अ, आमच्या मुलांच्या हस्ते हे झाड स्वीकारावं. अ, चला या सर्वजण, या या सरांना द्यायला.
Thank you, love you all of you.
ठीक आहे, thank you म्हणा, thank you म्हणा.
तुम्ही खूप सुंदर सुंदर अशी मुलं आहात. आणि मी आदरणीय सर जे आहेत, या शाळेवरचे जे शिक्षक आहेत, आदरणीय सर यांचा हा उपक्रम मला अतिशय सुंदर असा वाटला. त्यांनी जे मुलांना शिकविलं तर आपल्या झाडाचं रक्षण आपण केलं पाहिजे, झाडं लावले पाहिजे. आणि हे फळ झाड आहे, जांबाचं झाड आहे आणि जांबाचे झाड जर आपण लावलं परिसरामध्ये तर आपल्याला फळं सुद्धा खायला मिळतात. अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम आदरणीय सर यांचा. धन्यवाद सर.
ठीक आहे सर, धन्यवाद. आपल्या हस्ते हे झाड तिथं लावायचं आहे.
हो, ठीक आहे sir, thank you sir, thank you.
हा, या सर. तुम्ही थोडं बाजूला बाजूला बाजूला.
असं
ए बेटा, एक जण बकेटमध्ये पाणी भरून आण बरं. बकेटमध्ये पाणी भरून आण थोडंसं सर, पटकन आण पाणी.
हो, असं असं
ए बिट्टू, हाकलो का मम्मी? हाकलो का?
Thank you sir, thank you sir.
Thank you. अतिशय उत्कृष्ट सर.
हो सर, आता हे झाड थोडंसं वाढलं की नाही, याला हे कामाचं नाही आहे, याला थोडंसं नंतर हे करून टाकतोय, थोडंसं हे झालं की आहे की नाही.
हो हो बरोबर. हो, ठीक आहे. हो सर, बरोबर बरोबर. हो.
हां.